प्रभाग क्रमांक सव्वीस, Ghorpade Peth, गुरुवार पेठ, समताभूमी हा पुण्याच्या मध्यवर्ती भागातील सर्वात जुना आणि अत्यंत दाट लोकवस्तीचा परिसर आहे. पूर्वी प्रभाग अठरा म्हणून ओळखला जाणारा हा भाग नवीन रचनेनुसार सव्वीस क्रमांकाचा झालाय. जुन्या वाड्या वस्तींनी भरलेला हा परिसर पण आजही बरेच लोक मूलभूत सुविधांच्या समस्यांनी ग्रस्त आहेत. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार पिण्याच्या पाण्याचे नियोजन, मलनिस्सारण, सांडपाणी व्यवस्था आणि रस्त्यांचे व्यवस्थापन या सर्व पायाभूत गरजांमध्ये महापालिकेची गंभीर तुटवड्याची निष्काळजी भूमिका इथे स्पष्ट दिसते. अरुंद रस्ते, गल्लीबोळ, सततची वाहतूक कोंडी आणि सांडपाण्यामुळे निर्माण होणारी अस्वच्छता यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले, असं ते सांगतात. पुणे देशातील सर्वाधिक राहण्यालायक शहरांपैकी एक मानले जाते, मात्र प्रभाग सव्वीसचे वास्तव याच्या पूर्ण विरुद्ध चित्र उभं राहते. या प्रभागात फिरताना नागरिकांचा ओरखडा भरलेला रोष जाणवतोय. पूर्वीपासून या भागात हिंदू मतदार संख्या अधिक असूनही निवडणुकीत मुस्लिम मतांची एकत्रित फळी निर्णायक ठरली आहे. अनेक वर्ष काँग्रेसचे वर्चस्व असलेल्या या प्रभागात दोन हजार सतरा साली भाजपचे चारही उमेदवार निवडून आले. मात्र जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, आयारामांना संधी मिळाली अशी सल अजूनही मतदारांमध्ये स्पष्ट दिसतीये. महापालिकेच्या मागील कार्यकाळात शौचालय, रस्ते, ड्रेनेज दुरुस्ती, पाणी पुरवठा, पादचारी मार्ग अशी काही कामे झाली. महिला बचत गट, प्रशिक्षण वर्ग, आरोग्य उपक्रम, स्वसंरक्षण प्रशिक्षण यासारखी सामाजिक कामे माजी नगरसेवकांनी केली. पण कोरोनाच्या काळात दोन वर्ष विकास कामे ठप्प राहिली. आजही या प्रभागासमोर अरुंद रस्ते, अतिक्रमण, वाहतूक कोंडी, अस्वच्छ वातावरण, बंद पडलेल्या दोन महापालिका शाळा, पाणी मलनिस्सारण लाईन एकत्र येऊन निर्माण झालेल्या आरोग्य समस्या अशा गंभीर अडचणी आहेत. काही नागरिकांच्या मते महागड्या ड्रेनेज साफसफाईच्या मशीन दोन वर्षे वापरात न ठेवता पडून होत्या. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरच ती हलवण्यात आली. प्रभाग सव्वीस हा आजही विकासाच्या प्रतीक्षेत असलेला, समस्यांनी वेढलेला आणि नागरिकांच्या मूलभूत गरजांसाठी झगडणारा परिसर आहे, असं नागरिकांनी स्पष्ट केले. अशाच वेगवेगळ्या प्रभागांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा NewsDotz.